जाहीर करण्यासाठी जी आज पत्रकार परिषद बोलवलेली आहे, या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा पहिल्यांदा देतो. आज या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले आमचे संस्थेचे सहसचिव मान्य श्री विनायकराव अभ्यंकर, संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार दामोदरभाऊ शिंदे, सोमबा गोपाळे गुरुजी, महेशभाई शहा, सर्व पत्रकार मंडळी, समर्थ शालाका शिष्यवृत्ती परीक्षा संस्थेचे भूतपूर्व अध्यक्ष आधारस्तंभ मावळभूषण कैलासवासी कृष्णराव भेगडे यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती परीक्षेला सामोरं जात असताना स्पर्धा परीक्षेचं आयोजन संस्थेच्या माध्यमातून व्हावं अशी त्यांची मनोमन त्यांची इच्छा त्यांनी ज्यावेळेस आमच्यापाशी बोलून दाखवली, मग त्या माध्यमातून हेतू एवढाच की आपले संस्थेतील शाळेतील मुलं यांना शालेय वयामध्ये विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेत असताना MPSC UPSC या स्पर्धा परीक्षेची गोडी निर्माण व्हावी आणि हे गोडी निर्माण होत असताना भविष्यामध्ये ज्यावेळेस हे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेला सामोरे जातील त्यावेळेस MPSC UPSCच्या परीक्षेला सामोरं जात असताना त्यांच्या मनातील भीती ही त्यावेळेस ही निघून गेलेली असेल आणि शालेय जीवनामध्येच त्यांना MPSC UPSC धर्तीवर स्पर्धा परीक्षेचं नियोजन आम्ही मंडळी करत असताना ज्या पद्धतीने MPSC UPSCच्या परीक्षा होतात त्या पद्धतीने शालेय स्तरीवर या स्पर्धा परीक्षाचं नियोजन आम्ही मंडळींनी संस्थेच्या माध्यमातून गेली 4 वर्षे सातत्याने करत आलेलो आहोत. 90 मिनिटामध्ये 100 मार्काचा पेपर सोडवणं, सॉरी 200 मार्काचा पेपर सोडवणं ही एक आव्हानात्मक स्पर्धात्मक बाब विद्यार्थ्यांसमोर ठेवून, पण त्या अगोदर विद्यार्थ्यांना या स्पर्धा परीक्षेला सामोरं जात असताना त्या पद्धतीचं शालेय स्तरावर त्यांचे ज्यादा तास घेऊन या स्पर्धा परीक्षेला सामोरं कसं जायचं, या स्पर्धा परीक्षेला होणाऱ्या ज्या परीक्षा याला सामोरं जात असताना हे पेपर कशा पद्धतीने सोडवायचे, त्याचा अभ्यासक्रम जो असतो स्पर्धा परीक्षेचा, त्याबद्दलचं संपूर्ण माहिती शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना जादा तासाच्या माध्यमातून शिक्षक मंडळी देत असतात. आणि त्यामुळं गेली 4 वर्ष हा निकाल अतिशय उत्तम पद्धतीने इयत्ता चौथी असेल, इयत्ता सातवी असेल, इयत्ता नववी असेल, इयत्ता 11वी असेल, या चारही वर्गांमध्ये ही स्पर्धा परीक्षेचं नियोजन आम्ही करत असतो. आणि हे आज इयत्ता चौथी, सातवी आणि 11वी या 3 वर्गांची स्पर्धेचा निकाल आज आम्ही या ठिकाणी जाहीर करतोय. इयत्ता नववीची फक्त डबल परीक्षा होत असते, पहिली फेरी आणि दुसरी फेरी. इयत्ता नववीची अंतिम फेरी ही 7 फेब्रुवारीला होणार आहे. नंतर हे पहिल्या फेरीतले विद्यार्थी आणि दुसऱ्या फेरीतल्या विद्यार्थ्यांची जो निकाल लागलेला आहे त्याचा बक्षीस समारंभ त्यानंतर फेब्रुवारीच्या 7 फेब्रुवारीनंतर झालेल्या त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये संस्थेच्या माध्यमातून त्या बक्षीस समारंभ होत असतो. त्या मानाने विचार करायला गेलो तर आमचे 10वी आणि 12वीचे निकाल वाढलेले आहेत. पूर्वी 10वी आणि 12वीचे निकाल हे संस्थेचे 80, 85%, 90%, जास्तीत जास्त 90% पर्यंतच होते. या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थी जेव्हा 10वीच्या 12वीच्या परीक्षेला सामोरं जातात त्यामुळे त्यांना वेळेचं बंधन त्यांच्या लक्षात येतं. 10वीचा 3 तासाचा पेपर असतो, त्या 3 तासाच्या पेपरमध्ये सर्व प्रश्न सोडून चांगल्या पद्धतीचा निकाल द्यायचा असतो. त्यामुळे यांना या स्पर्धा परीक्षेला 90 मिनिटाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये 200 मार्काची परीक्षाचा पेपर सोडवण्याची त्यांना झालेली सवय किंवा त्यांना झालेली प्रॅक्टिस, त्यांना मिळालेला अनुभव हा 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये बोर्डाच्या HSC आणि SSCच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये त्यांना अनुभवायला मिळतो आणि चांगल्या पद्धतीचा निकाल. त्यामुळे आमचे 10वी आणि 12वीचे सर्व शाळेंचे निकाल गेली 4 वर्ष 100% लागत आहे असं आम्ही अभिमानाने या ठिकाणी सांगतो. आणि त्यामुळं 100% नुसते 10वी आणि 12वीचे निकाल 100% लागतायत ही बाब तर गौरवास्पद आहे, ती बाब भूषणास्पद आहे, परंतु गुणवत्ता वाढ हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय. 90%च्या पुढं विद्यार्थी जास्तीत जास्त आमचे 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत आहेत. आणि जे जे विद्यार्थी पूर्वी त्यावेळेस म्हणजे 45-50% विद्यार्थ्यांना फर्स्ट क्लासमध्ये विद्यार्थी जात आहेत, फर्स्ट क्लासमधले म्हणजे 60-65% विद्यार्थी 75-80% जात आहेत, 75-80% विद्यार्थी 90% पुढे जात आहेत. आणि त्यामुळं ही बाब अतिशय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने आणि संस्थेच्या दृष्टीने ही बाब चांगली आहे म्हणावं असं म्हटलं तर हरकत नाही. आणि त्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या आधारावर त्यांना पुढं जिथं ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ॲडमिशन घ्यायला मग जी साईट त्यांना पाहिजे असेल त्या आज या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये स्पर्धा एवढी वाढलेली आहे की प्रत्येक ठिकाणी गुणवत्ता हा विषय हा पहिला, गुणवत्ता मेरिट म्हणतो आपण त्याला, मेरिटला सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळं हे गुणवत्ता वाढ होत असलेले विद्यार्थ्यांना त्यामुळं चांगल्या ठिकाणी त्यांना पाहिजे त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळत आहेत, मुलं चांगली शिकतायत. उद्या भविष्यामध्ये जसं आमच्या संस्थेचा इतिहास जो आहे की स्वातंत्र्य लढ्यासाठी, स्वातंत्र्य लढ्या इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी ही संस्थेची स्थापना गुरुवर्य अण्णासाहेब विजापूरकर आणि लोकमान्य टिळक यांनी केली. या संस्थेतून हजारो विद्यार्थी शिकले, घडले, यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजांविरुद्ध लढले, आपलं देहाचं बलिदान दिलं आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळामध्ये त्यावेळेचे शिकलेले विद्यार्थ्यांचा सिंहाचा वाटा असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. उद्या आपल्या भारतीय प्रशासनामध्ये हीच नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळातील विद्यार्थी या भारतीय प्रशासन सेवेमध्ये असावेत असं स्वप्न भेगडे साहेबांनी, कृष्णराव भेगडे माजी आमदार यांनी पाहिलेलं आणि ते पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही ती करतोय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी या पत्रकार परिषदेला सामोरं जात असताना या सभे पत्रकार परिषदेचा पुढचा जो विषय जो राहणार आहे, निकाल जाहीर करण्याचा विषय, या प्रकल्पाचे सहप्रकल्प प्रमुख आमचे संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार मान्य श्री सोनबा गोपाळे गुरुजी यांना मी विनंती करतो की त्यांनी या स्पर्धेचा निकाल या ठिकाणी जाहीर करून पत्रकार परिषदेला पुढे सामोरं जावं.